नमस्कार, रेडिओ MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. वाचन हा एक संवाद असतो. सगळी पुस्तकं बोलतातच, पण चांगलं पुस्तक ऐकतं देखील. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज 21 नोव्हेंबर. जाणून घेऊ आजच्या दिवसाचे विशेष. 1972 साली दक्षिण कोरियाने नवीन संविधान आजच्याच दिवशी स्वीकारले होते. 1971 साली बांगलादेश मुक्तीसंग्राम झाला होता. भारतीय सैन्य व बांगलादेश मुक्ती वाहिनी यांनी गरीबपूरच्या लढाईत पाकिस्तानी सैन्याचा दारुण पराभव आजच केला होता. 1962 साली भारत व चीन युद्ध सुरू झाले. भारतीय प्रदेशावर आक्रमण करणाऱ्या चीनने 19 नोव्हेंबर रोजी जाहीर केलेली एकतर्फी युद्धबंदी अंमलात आणली. 1942 साली राजा नेने दिग्दर्शित 10 वाजता हा प्रभातचा चित्रपट मुंबईत प्रदर्शित झाला होता. 1987 साली ईशा करवडे या भारतीय बुद्धिबळपटूचा जन्म झाला होता. 1927 साली नवरे या लेखकांचा जन्म आजच्याच दिवशी झाला होता. 1926 साली प्रेमनाथ या हिंदी चित्रपटात नायक व खलनायकाच्या भूमिका गाजवणाऱ्या अभिनेत्याचा आजच जन्म झाला होता. 1694 साली व्होल्टेअर, जे फ्रेंच तत्वज्ञ व लेखक म्हणून ओळखले जातात, त्यांचा आजच जन्म झाला होता. 1996 डॉक्टर मोहम्मद अब्दुस सलाम या भौतिकशास्त्रज्ञ व नोबेल पारितोषिक विजेत्या एकमेव पाकिस्तानी आणि विज्ञानातील नोबेल पारितोषिक विजेते एकमेव मुस्लिम असलेल्या भौतिकशास्त्रज्ञाचा आजच मृत्यू झाला होता. 1970 साली सर चंद्रशेखर व्यंकटरमन, जे नोबेल पारितोषिक 1930 विजेते असून त्यांचा मृत्यू आजच झाला होता. 1963 साली विनोदी लेखक व पाली साहित्याचे संशोधक जोशी यांचा आजच मृत्यू झाला होता. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हे होते 21 नोव्हेंबरचे dinvishesh. असेच dinvishesh हे सत्र ऐकण्यासाठी stay tune to radio MPSC Guru. आमचे हे सत्र कसे वाटले हे कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. धन्यवाद.